जालना आज दिनांक अठरा फेब्रुवारी महाराष्ट्र आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू. सन दोन हजार बारा पासून डिसेंबर दोन हजार एकवीस पर्यंतचे अनुभव सर्टिफिकेट देणे व आयुष्यमान भारत पद प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचे सन दोन हजार अठरा पासून विनावेतन काम करीत आहेत. सन दोन हजार अठरा पासून जॉईनिंग लेटर व मोबदला देण्यात यावा व जॉईनिंग लेटरवर आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना असा उल्लेख असावा. सन दोन हजार बारा पासून डिसेंबर दोन हजार एकोणवीस पर्यंतचे अनुभव सर्टिफिकेट देण्यात यावे. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचे सन दोन हजार अठरा पासून विनावेतन काम करीत आहेत. सन दोन हजार अठरा पासून जॉईनिंग लेटर व मोबाईल देण्यात यावा. जॉईनिंग लेटर व आयुष्यमान भारत जाणाऱ्या योजना असा उल्लेख असावा. या संदर्भात आणि विविध मागण्या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन व बेमुदत संप चालू आहे. याचा आढावा घेतलाय प्रतिनिधी गणेश सातपुते यांनी. बघूया पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया.
आज आपण जिल्हाधिकारी या ठिकाणी धरले आंदोलनासाठी बसले आहेत, तर काय सांगाल?
आमची लेडीजपैकी एकच मागणी आहे की शासनाने आमची वेतनवाढ ही करावी. अ, म्हणजे आमचं जे वेतन आम्हाला दिलं जातं त्यात आमचं घर हे चाललं जात नाही. शासनाने याकडे लक्ष द्यावं.
तर तुमची मग म- समजा मुद्द्याची मागणी करणार.
आमची वेतनवाढ ही एकच मागणी आहे.
दोन हजार बारा पासून आपण काम करतोय सगळे.
आम्ही शासनाला वेळोवेळी निवेदन दिलेलं आहे. आमच्या मागण्यांची जर पूर्तता झाली नाही तर आम्ही अजून जास्त प्रकारे आंदोलन करू.
आपलं नाव काय?
सोनाली शामतवर.
आपलं गाव कुठलं?
मी जालन्याचीच आहे प्रॉपर.
दादा, मला एक सांगा, आज आपण जिल्हाधिकारी कार्यालय अ, या समोर अ, समजा धरणे आंदोलन असं उभा केलं आहे, तर याची मागणी करणार आणि अ, नेमकं तुमचा संदर्भ का राहणार?
मागणी ह्याची की आरोग्य मित्र महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत जनआरोग्य योजना ही एकत्रित योजना असून अ, ज्या काही शासनानं ज्या काही T P I T P A नावाची ज्या टी पी ए मार्फत जी योजना चालते, तर सध्या आमची जालना हे एम डी इंडियाकडे जे जे सगळ्यात महत्त्वाची मागणी आमची की किमान वेतन आम्हाला जे आमचा जो मोबदला आहे, जे वर्किंग आहे, आता सगळे कॅन्डिडेट हे ग्रॅज्युएशन लेवलचे कॅन्डिडेट आहेत. स्टार्टिंगला पगार अकरा हजार चारशे हे किमान वेतन होतं. नंतर आम्ही निवेदनं देऊन हे करून अ, नंतर अ, अडीच हजाराची काहीतरी इन्क्रिमेंट झाली, ते आम्हाला कोणालाच मान्य नाही. सगळ्यात महत्त्वाची मागणी की या सध्याची परिस्थिती बघता आम्हाला कमीत कमी सव्वीस हजाराची आमची मागणी आहे, ते आम्हाला आमचं वेतन मिळायला पाहिजे.
याच्या अगोदर तुम्ही अ, म्हणजे समजा निवेदन वगैरे दिलं होतं का?
हा, टी पी ए कंपनीला, सोसायटीला आम्ही वारंवार याची अ, अ, स- जिल्हा टी डिस्ट्रिक्ट टीममार्फत आम्ही निवेदनं देत आहोत, तर त्याचीही कुठलीही दखल वगैरे आतापर्यंत घेण्यात आलेली नाही आहे.
मग तुमची मागणी करणार, वरिष्ठ मागणी करणार तुमची?
वरिष्ठ मागणी एकच आहे की आम्हाला वेतन, आमचं वेतन वाढ आमचं वाढलं पाहिजे.
शा शासनाला शासनाला वेळोवेळी आम्ही डिस्ट्रिक्ट टीममार्फत निवेदन दिलेलं आहे. ज्या काही आमच्या मागणी आहेत, फक्त वेतनवाढ ही सगळ्यात महत्त्वाची मुद्दे आहे मुद्दा आहे. या ह्या अकरा हजार अकरा हजार चारशेमध्ये आमचं वेतनवाढ, आमचं घर वगैरे जे काय असेल याच्यामध्ये आमचं सगळं काही होत नाही. आमची मागणी एकच आहे की आम्हाला वेतनवाढ सगळ्यात झाली पाहिजे, हीच महत्त्वाची मागणी आहे. इन्शुरन्स कंपनी असेल, सोसायटी असेल आणि शासन असेल, यांना वेळ वेळोवेळी आम्ही निवेदन दिलेले आहे की ही आमच्यावर वेळ येऊ देऊ नये. आज आम्ही इथं बसलेलो आहेत, हॉस्पिटलला वगैरे पेशंटची याचं नुकसान होत आहे सगळ्यांना.
आपलं नाव काय?
वैजनाथ बनसोडे, मी घनसावंगी, तालुका येवला.
आपलं गाव कुठलं? तर, अ, इथे धरणे आंदोलन आणि बेमुदत संप अ, ट- ठेवण्यात आला आहे, तर याविषयी तुम्ही काय सांगाल?
सर, अ, दो स महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना दोन हजार बारापासून महाराष्ट्रात राबविण्यात येत आहे. त्याचबरोबर आयुष्यमान भारत योजना केंद्र सरकारद्वारे अ, राबविण्यात येत आहे. या दोन्हीचं एकत्रितपणे काम महाराष्ट्रात चालतं. तर याच्यामध्ये अ, आरोग्यमित्र जे आमचे फ्रंट वर्कर आहेत ते सगळे हॉस्पिटल बघून, सगळ्या हॉस्पिटलला ड्युट्या करून पेशंटला अ, ते योजनेचा जास्तीत जास्त फायदा देण्याचा प्रयत्न करतात. पण हे सुद्धा करत असताना दोन हजार बारापासून आमचे जे आरोग्यमित्र आहेत ते अगदी तटपंजा वेतनात अगदी सहा हजार रुपये, सात हजार रुपये, आठ हजार रुपये अशी त्यांना अतिशय मो मोजक्या प्रमाणात वाढ करण्यात आलेली आहे. आणि आता आपण बघतोय सर की खूप महागाई वाढलेली आहे आणि जो आरोग्यमित्राला पेमेंट भेटतंय ते बेसिक पण भेटत नाही. खूप कमी प्रमाणात त्यांना पेमेंट दिलं जाते, त्यामुळे त्यांचा घर खर्च चालवणं खूप अवघड होते. त्यामुळे त्यांना किमान अ, मान वेतन देण्यात यावं ही सगळी आरोग्यमित्राची मागणी आणि अ, शासनाला त्यांनी वेळोवेळी निवेदनं दिलेले आहेत, त्याचा पाठपुरावा केलेला आहे. पण शासन जी अ, याच्यावर कुठलाही निर्णय घेत नाही. जी कंपनी असेल त्यांना सेवा अ, देते ते कंपनी मग कुठलाही निर्णय घेत नाही आणि आरोग्यमित्रावर अतिशय उपासमारीची पे अ, वेळ आलेली आहे. आणि आरोग्यमित्र हे अ, म्हणजे पदवी पदवीधर आहेत, कोणी अ, प पदवीधारक आहेत, अ, पदव्युत्तर पदवी आहेत आणि अतिशय कमी वेतनात त्यांचं घर भागवणं खूप अवघड झालेलं आहे आणि ते जास्तीत जास्त अ, रुग्णांना लाभ कसा देईल याचा त्याचा प्रयत्न असतो. त्यामुळं रुग्णसेवेवर अ, परिणाम होऊ शकतो. त्यामुळे शासनास विनंती आहे की लवकरात लवकर आरोग्य मित्राची मागणी सोडवण्यात येईल.
सर, आपलं नाव काय?
ॲडव्होकेट राहुल बोबडे,
अ, अ, गाव कुठलं?
काजळा.